नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नवीन वर्ष सुरू होतंय, नवीन अपेक्षा, नवीन स्वप्न, नवे संकल्प. पण तुम्हाला माहीत आहे का की घरात लावलेलं कॅलेंडर हे तुमचं नशीब बदलू शकतं? तर हो, वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर जर चुकीच्या दिशेला लावल्यास आपल्या आर्थिक अडचणी, ताणतणाव, आरोग्याची समस्या आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढू शकते. आणि जर योग्य दिशेला आपण कॅलेंडर लावलं तर धनवृद्धी होते, यश मिळतं आणि घरामध्ये सुखशांती नांदू लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवीन वर्षामध्ये कॅलेंडर कुठं लावावं, कुठे लावू नये, चुकीच्या दिशेचे काय दुष्परिणाम आपल्याला भोगायला मिळतात आणि एक खास वास्तू उपायसुद्धा सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, कॅलेंडर म्हणजे केवळ फक्त तारीख पाहण्याचं साधन नाही, तर वास्तुशास्त्रात कॅलेंडर हे काळाचं म्हणजे आपलं टाईम आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. आपण दररोज त्याकडे पाहतो म्हणजेच त्यातून निघणारी ऊर्जा थेट आपल्या मनावर आणि आपल्या घरावर परिणाम करते. म्हणूनच कॅलेंडरची दिशा, चित्र आणि स्थिती फार महत्त्वाची ठरते. आता कॅलेंडर लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा कोणती? तर बघा, उत्तर दिशा सर्वात शुभ मानली जाते. कारण बघा, वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा मानली जाते. आर्थिक प्रगती, नोकरीमध्ये यश, व्यवसायात वाढ असं आपण जर कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्यास आपल्याला पैशाची आवक वाढते आणि इतर पैसा उपलब्ध म्हणजे पैशाची आवक वाढण्यासाठी आपल्यासमोर संधी ह्या उपलब्ध होत असतात, आपल्याला नवनवीन संधी मिळतात. म्हणूनच बघा, उत्तर दिशेला कॅलेंडर लावलेलं अतिशय शुभ असतं. त्यानंतर बघा पूर्व दिशा. आता पूर्व दिशा म्हटली की सकारात्मक ऊर्जेचा स्रोत. तर पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे, तर त्यामुळे आपण जर पूर्वेला कॅलेंडर लावलं तर आरोग्य सुधारते, आत्मविश्वास वाढतो, नवीन सुरुवातीसाठी अतिशय उत्तम आपल्याला असं प्रेरणा मिळते. म्हणजेच काय, तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर होत असतो. विद्यार्थ्यांनी आणि नोकरी करणाऱ्यांनी पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं अतिशय शुभ मानलं जातं. आता त्यानंतर ईशान्य दिशा. आता उत्तर आणि पूर्व याचा जो कोपरा असतो तर त्याला ईशान्य दिशा म्हटलं जातं. आता ईशान्य दिशा फार शुभ आहे. ही दिशा देवांची दिशा मानली जाते. तर या दिशेला जर आपण कॅलेंडर लावलं तर मानसिक शांती, घरामध्ये सुखसमृद्धी, आध्यात्मिक प्रगती आपली होत असते. पण इथे कॅलेंडर हलके आणि स्वच्छ असायला हवे.
मंडळी, आपण आत्तापर्यंत जाणून घेतलं की आपण कोणत्या दिशेला कॅलेंडर लावावं. आता बघा, आपण थोडक्यात जाणून घेऊयात की आपण कोणत्या दिशेला कॅलेंडर चुकूनसुद्धा लावायचं नाही. बघा, आपण जर चुकीच्या दिशेला जर तुम्ही मागच्या वर्षात कॅलेंडर लावलेलं असेल तर त्याचे तुम्हाला परिणामसुद्धा मिळालेले असतील. पण बघा, नवीन वर्ष येतंय, आपण नवीन उत्साहाने नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करत असतो, तर त्यावेळेस आपल्या नवीन आशा असतात, नवीन संकल्प असतात. तर अशा वेळेस आपण जर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये जर थोडेफार बदल केले तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होऊ शकतो, आपलं नशीबसुद्धा बदलू शकतं. आता आपण बघा थोडक्यात जाणून घेतोय की आपण कॅलेंडर कुठे लावायचं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, चुकूनसुद्धा तुम्हाला दक्षिण दिशेला कॅलेंडर हे लावायचं नाही. दक्षिण दिशा सर्वात अशुभ मानली जाते, कारण बघा दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. इथे कॅलेंडर लावल्यास आर्थिक नुकसान होतं, कामामध्ये अडथळे निर्माण होतात, घरामध्ये वादविवाद वाढतात. परिणामी बघा घरामध्ये कलहाचं वातावरण तयार होतं आणि नकारात्मक ऊर्जेचा स्रोत वाढतो. तर त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेला कॅलेंडर लावणं हे आपल्याला टाळायचं आहे. आता त्यानंतर बघा, पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही कॅलेंडर चुकून सुद्धा लावू नका, कारण बघा त्यामुळे जर आपण पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आपली जी काही कामं आहेत आपण हाती घेतलेली तर ती कामं रखडतात, निर्णय क्षमता कमी होते आणि यश आपल्याला उशिरा मिळतं. परिणामी काय तर आपल्याला खूप कष्ट करूनसुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं यश हे मिळत नसतं. तर त्यामुळे चुकूनसुद्धा आपल्याला पश्चिम दिशेला कॅलेंडर हे लावायचं नाही. आता त्यानंतर बघा, जरी आपली उत्तर दिशा असेल आणि किंवा ईशान्य कोपरा असेल, पूर्व दिशा असेल, पण आपल्याला चुकूनसुद्धा दाराच्या मागे बघा आपल्याला असं वरती कॅलेंडर हे लावायचं नाही. कारण बघा जिथे आपण दाराच्या मागे जर हे कॅलेंडर लावलं तर यामुळे आपल्याला जो काही ऊर्जेचा प्रवाह आहे तर तो अडवतो आणि त्यामुळे संधी हातातून ह्या निघून जात असतात. आपल्याला ज्या काही नवनवीन संधी उपलब्ध होतात तर त्या आपल्या हातातून निघून जातात. त्यामुळे आपल्याला दाराच्या मागे आपल्याला किंवा दाराच्या वर म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या मागे किंवा कोणत्याही रूमच्या तुम्ही दरवाजाच्या मागे किंवा दरवाजाच्या वरती आपल्याला कॅलेंडर हे लावायचं नाही. मंडळी, आता आपण बघा, आपण बघितलं की कोणत्या दिशेला कॅलेंडर लावायचं नाही, कॅलेंडर कुठे लावायचं नाही. पण बघा, आपण कॅलेंडर निवडताना सुद्धा आपण जर चुकीचं कॅलेंडर आपल्या घरामध्ये घेऊन आलो तर त्याचे काय दुष्परिणाम होतात. तर बघा, जर तुम्ही कॅलेंडर चुकीच्या दिशेला असेल किंवा ते फाटलेलं असेल किंवा जुने वर्ष दाखवणारं असेल किंवा बघा कॅलेंडर विकत घेताना सुद्धा त्यावर एखादं खूपच उदास असं जर हे चित्र असेल किंवा हिंसक प्राण्यांचं चित्र असेल तर असं कॅलेंडर तुम्ही विकत घेऊ नका. कारण बघा त्याचे परिणाम आपल्याला खूप भोगावे लागतात. तर असं जर आपण कॅलेंडर घरामध्ये आणलं तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, पैशाची अडचण निर्माण होत असते, आपलं आरोग्यसुद्धा बिघडू शकतं, सतत ताणतणाव जाणवतो, कारण घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वावर होत असतो. कारण बघा अशाच परिणामामुळे आपल्याला कामामध्ये अपयश मिळतं, आपल्याला आपण नवीन विचार करण्याची क्षमता आपली ही कमी होऊ शकते. कारण बघा किती अगदी छोटीशी गोष्ट आहे की आपण फक्त चुकीचं कॅलेंडर निवडलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला कॅलेंडर घेतानासुद्धा आपण खूप विचार करून घ्यायला पाहिजे. म्हणूनच बघा आता नवीन वर्ष सुरू होतंय, जुने कॅलेंडर त्वरित काढून टाकणं आवश्यक आहे. आणि बघा नवीन कॅलेंडर तुम्ही विकत घेताना तुम्ही काय गोष्टी लक्षात घ्याल तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा त्या कॅलेंडरवर सुंदर असं निसर्ग चित्र आहे तर तुम्ही ते कॅलेंडर घेऊ शकता. त्यानंतर बघा त्या कॅलेंडरवर उगवता सूर्य असेल तर ते सुद्धा कॅलेंडर घ्यायला अजिबात हरकत नाही, ते सुद्धा खूप छान मानलं जातं. त्यानंतर बघा अतिशय आकर्षक अशी फुलं आहेत तर ते सुद्धा घ्या. मंदिर आहे ते सुद्धा घ्या, कारण बघा ते एक सकारात्मक आपल्यासमोर एक प्रतिमा झाली तर त्यामुळे ते सुद्धा घेऊ शकता. किंवा देवी देवतांचा फोटो आहे असं कॅलेंडर तुम्ही नक्कीच निवडू शकता. कारण बघा आपण असं जर सकारात्मक ऊर्जेचं जर आपण चित्र असलेलं कॅलेंडर आपल्या घरामध्ये लावलं तर घरामध्ये आनंद आणि समाधान वाढवतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावरसुद्धा जास्त प्रमाणात सात्विक लहरी या प्रवाहित होत असतात. परिणामी काय तर आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होतं. आणि बघा जिथे सुख समाधान असतं तर निश्चितच यश हे आपोआप आपल्याला मिळत असतं. पण आपल्याला चुकूनसुद्धा एखादं कॅलेंडरवर स्मशानभूमी आहे किंवा बघा युद्ध चाललेलं आहे असं काही चित्र आहे, रडणारी माणसं आहेत किंवा अंधार आहे, म्हणजे खूप काळं काळ्या रंगाचं जे कॅलेंडर आहे त्याच्यावर काही असं विचित्रच काहीतरी चित्र आहे तर असं आपल्याला घेणं पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. आता आपण एक खास वास्तू उपायसुद्धा पाहूयात. बघा नवीन कॅलेंडर लावताना सर्वात आधी आपण देवाला नमस्कार करायचा आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर कॅलेंडरवर हळद कुंकू आपल्याला लावून त्यानंतरच आपल्याला भिंतीवर कॅलेंडर लावायचं आहे. असं केल्याने बघा कॅलेंडर हे सकारात्मक ऊर्जेचं साधन किंवा आपण माध्यम बनतं. तर त्यामुळे हा एक उपाय करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन वर्ष येतंय, आता तुम्ही नवीन कॅलेंडर आणणार आहात तर हा एक उपाय करायला अजिबात विसरू नका.
मंडळी, लहानशी चूक खूप मोठे परिणाम देऊ शकते. तर म्हणूनच नवीन वर्षात कॅलेंडर योग्य दिशेला आणि योग्य पद्धतीने लावा आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि यश हे आमंत्रित करा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांनाही म्हणजे आपल्या मित्रमंडळीमध्ये सुद्धा शेअर करा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.